अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, फक्त एक मंगळवार हा उपाय करा, पुढचा मंगळवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण जे काम आहे ते झालंच म्हणून समजा. खरं तर मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. तुम्ही जर बघाल तर मंगळवारच्या दिवशी बाप्पांच्या मंदिरामध्ये भक्तांची असंख्य गर्दी असते. बाप्पांचे व्रत असेल, वैकल्य असेल, पूजापाठ असेल तर विशेष करून मंगळवारच्याच दिवशी केली जाते. बरेच लोक मंगळवारचा उपवास करतात, गणपती बाप्पांच्या सेवा करतात. बघा, गणपती बाप्पा ज्यांना नवसाचे दैवत असं म्हणतात, संकटहर्ता दुःखहर्ता, जे आपल्या आयुष्यातील दुःखांचा, संकटांचा, विघ्नांचा नाश करतात आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात, म्हणून त्यांना इच्छापूर्तीचं दैवत असंही म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारचा एक विशेष महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला फक्त दिव्यात ही एक वस्तू अर्पण करायची आहे. एक मंगळवार ही दिव्यात केलेली वस्तू जी दिव्यात अर्पण केलेली ही जी वस्तू आहे ती तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी भरभरून आणेल, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. ही एक वस्तू तुमच्या जीवनात पैशांचा ओघ वाढवेल. घरावरती, तुमच्यावरती किंवा तुमच्या कुटुंबातील कुठल्याही सदस्यावरती एखादं मोठं संकट आलेलं असेल, मग कुठली कोर्ट कचेरी असेल, कुणाचा अपघात झालेला असेल, घरात काही आजारपण आलेलं असेल, कुठलं कर्ज असेल म्हणजे कर्जाचा डोंगर वाढत चाललेला असेल, घरात सतत कलह होत असेल, अशा कुठल्याही जर तुमच्या घरात किंवा तुमच्या आयुष्यात समस्या असेल तर त्या सगळ्या समस्यातून मुक्तता मिळवण्यासाठी फक्त एक मंगळवार हा उपाय करा. अत्यंत प्रभावी असणारी सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> या उपायासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. रोज दिवा जो आपण लावतोय किंवा रेग्युलर जो दिवा आपण लावतोय तो दिवा वेगळा आणि या उपायासाठी हा जो खास दिवा सांगतेय तो वेगळा. दिवा कणकेचा बनवा, मातीची पणती घ्या, पंचधातूचा घ्या, तांब्याचा घ्या, चांदीचा घ्या, कुठलाही दिवा घेतला तरीही चालेल. सगळ्यात अगोदर काय करायचं, संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 12च्या आत ही सेवा करायची आहे. सगळ्यात अगोदर देवघरात जिथे गणपती बाप्पांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल त्याच्याच समोर हा दिवा लावायचा. ऑलरेडी एक दिवा लावलेला आहे, तो दिवा पेटताच प्रज्वलितच ठेवा, त्याच्या बाजूला हा दुसरा दिवा लावा. बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई एकच देवघरात 2 दिवे लावलेले चालतात का? तर बघा, जो रेग्युलर दिवा लावतोय तो रोजचा दिवा आहे आणि जेव्हा एखाद्या विशिष्ट दिवा लावतोय तो इच्छापूर्तीचा दिवा आहे. त्यामुळे तुम्ही वेगळा दिवा लावला तरीही, वेगळा दिवा लावला आणि पहिला दिवा असे 2 दिवे आपण देवघरामध्ये लावले तर चालतात. ठीक आहे. दिवा जो कुठला तुम्ही घेतलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तिळीचं तेल घालायचं आहे. बघा, तिळीचं तेल किंवा तूप दोघांपैकी काहीतरी, नसेल तर साधं तेल घाला आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर तिळी घाला, त्यालाही आपण तिळीचं तेल असंच म्हणतो. ठीक आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवघराच्या समोर हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. एक छोटी प्लेट, त्याच्यात एक मुठभर तांदूळ ठेवा आणि त्या तांदळाच्या वरती हा दिवा ठेवून द्या. दिव्याच्या वरती हळदी कुंकवाची 5 बोटं लावायची, हळदीची 5 आणि कुंकवाची 5 बोटं. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 कापराच्या, भीमसेनी कापराच्या 2 वड्या घालायच्या आहेत, 2 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत. त्याच्यानंतर तुमच्या घरात जेवढे सदस्य असतील, 4 सदस्य आहेत, 5 सदस्य आहेत, 3 सदस्य आहेत, 1 सदस्य आहे, तेवढ्या सदस्यांच्या संख्येनुसार तुम्हाला काळ्या रंगाचे काळे मिरी घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले एक काळी मिरी या 3 बोटांमध्ये पकडायचा. हा काळी मिरी हातात घेऊन इच्छा व्यक्त करायची, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणून तो काळा मिरी तो दिव्यात अर्पण करायचा. दुसरा काळा मिरी घ्यायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची की माझ्या आयुष्यातील माझे पती यांच्या आयुष्यातील संकटांचा नाश होऊ दे, विघ्न दूर होऊ दे आणि माझ्या पतींची भरभरून प्रगती होऊ दे. तुमच्या पतीचं नाव घ्यायचं तर माझ्या पतीचं नाव सागर आहे, मी म्हणेन सागर, ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला ते काळे मिरी अभिमंत्रित करून त्या दिव्यात सोडायचं आहे. असे जेवढे काळे मिरी घेतलेले आहेत घरातल्या प्रत्येक सदस्याचं नाव घेऊन इच्छा व्यक्त करून त्यामध्ये सोडायचे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर मेन पुढचा आपला उपाय. आता काय करायचं तर थोडेसे आपल्याला एका वाटीमध्ये मोजून 7 अख्ख्या हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे. मोजून हिरवा हिरवा मूग असो आणि काळा मूग असो, हिरवा मूग कुठल्याही दुकानात सहज मिळून जातो. गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करण्यासाठी, बघा इच्छा पूर्ण होण्यासाठी, संकटांना दूर करण्यासाठी गणपती बाप्पांच्या सेवांमध्ये हिरव्या मुगाचे उपाय हे अत्यंत प्रभावी मानले जातात. म्हणून 7 तुम्हाला मोजून हिरव्या मुगाचे दाणे आहेत. यातील एक मुगाचा दाणा उजव्या हातावर घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, सेपरेट पुस्तकही येतं, यूट्यूबलाही भेटेल, गुगललाही भेटेल, जिथे भेटेल तिथून तुम्हाला हा हिरव्या मुगाचा दाणा हातात ठेवून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर अभिमंत्रित केलेला हा हिरव्या मुगाचा दाणा त्या दिव्यात अर्पण करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा दुसरा दाणा घ्यायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, अथर्वशीर्ष म्हणायचं, त्याच्यानंतर पुन्हा हा हिरव्या मुगाचा दाणा त्या दिव्यात अर्पण करायचा म्हणजे सोडायचा. असे 7 दाणे 7 वेळा अभिमंत्रित करायचे, 7 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आणि 7ही दाणे त्या दिव्यात तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बस इतकं आपलं जे काही आहे ते करून झालं की त्याच्यानंतर हा दिवा असाच पेटता ठेवायचा. अगदी मंगळवारची पूर्ण रात्र तुम्हाला दिवा पेटताच ठेवायचा आहे. बुधवारी उठल्यानंतर स्वच्छ स्नान, अंघोळ जे काही आपलं असतं ते सगळं आटोपलं की त्याच्यानंतर या दिव्यात घातलेले हिरवे मूग, त्याच्यानंतर वेलदोडा, काळी मिरी, सॉरी लवंग, काळी मिरी आणि त्याच्यासोबत घातलेल्या भीमसेनी कापराच्या वड्या, हे सगळं काढायचं आहे, एका कागदामध्ये घ्यायचं आहे, कागदाची पुडी घाला करायची आहे आणि तुम्हाला कागदाच्या पुडीत ठेवलेल्या ज्या वस्तू आहेत त्या कुठल्याही गणपती मंदिरामध्ये जाऊन त्या मंदिराच्या पायरीवरती सोडून द्यायच्या आहेत. ठीक आहे. दिवा जो आहे तो घासण्यासाठी घ्या, वात जी आहे ती निर्माल्यात टाका. फक्त एक मंगळवार हा उपाय करा, याने तुमच्या ज्या इच्छा असतील त्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील. मगाशी जसं तुम्हाला सांगितलं की हिरव्या मुगाचे दाणे हे गणपती बाप्पांच्या सेवेत अत्यंत प्रभावी असतात. जेव्हा तुम्ही हिरव्या मुगाचे दाणे त्या दिव्यात अर्पण कराल आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पांच्या मंदिरात हिरव्या मुगाचे दाणे तुम्ही सोडून द्याल तेव्हा त्या क्षणात तुमची जी इच्छा आहे ना ती बाप्पांपर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा तुमची इच्छा गणपती बाप्पांपर्यंत पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी तुमची कुठलीही इच्छा असेल तर ती इच्छा अर्थातच पूर्ण होईल. त्याचसोबत जेव्हा तुम्ही या दिव्यात काळी मिरी घालाल, काळी मिरी ही नकारात्मकता बाधांचा नाश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि गणपती बाप्पांची सेवा ही बाधा संकटातून मुक्तता मिळवण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही घरातील प्रत्येक सदस्यासाठी हे काळी मिरी घेऊन जेव्हा त्या दिव्यात अर्पण तुम्ही कराल तेव्हा त्या प्रत्येकाप्रती किंवा त्या प्रत्येकाच्या आयुष्यात असणाऱ्या ज्या काही संकट असेल, विघ्न असेल त्यांचा नाश होईल. गणपती बाप्पा त्या प्रत्येकाच्या आयुष्यात कृपा करतील आणि त्यांच्याही ज्या असणाऱ्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण करतील. अत्यंत साधा आहे, सोपा आहे. प्रत्येकाने मंगळवारच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. फक्त एक मंगळवार करायचा आहे. पुढचा मंगळवार येण्याच्या आत बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होईल, इच्छा पूर्ण होईल, संकट दूर होतील, सगळं मनासारखं होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.